बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल डिश नारळी भात, जी प्रत्येक मराठी घरामध्ये बनवली जाते. चला तर
नारळी भात बनवण्यासाठी मी इथं घेतलं 1 चमचा तूप. तूप छान वितळलंय. आता त्यात टाकायचे आहेत 2 वेलदोडे, दालचिनीचे 2 छोटे तुकडे घेतलेत आणि 3च लवंग घेतलेले आहेत मी. मसाले टाकले की लगेच टाकून घ्यायचे तांदूळ. आता हे तांदूळ होते व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे. पाणी पूर्ण सोक होऊ द्यायचं याच्यातलं. तांदळातलं पाणी व्यवस्थित असं सोक झालेलं आहे. आता आपण ज्या भांड्याने तांदूळ मोजले होते त्या भांड्याने एक आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ. आता त्यात टाकायचं आहे अगदी थोडंसं केसर. तुम्हाला जर केसर नसेल टाकायचं तर तुम्ही थोडासा येलो फूड कलर ॲड केला तरीही चालेल, पण मी इथं केसर घालतीये. तर आता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर मी झाकण न ठेवता याला शिजवून घेणार आहे. अगदी कमी गॅसवर याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो मोकळा सुटसुटीत होईल. आता आपला भात शिजतोय तोवर मी छोटी कढई घेतली आहे, त्याच्यात सुद्धा अगदी एक अर्धा चमचा भर तूप आणि हे व्यवस्थितच आपल्याला मस्त असं क्रिस्पी करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता भात व्यवस्थित शिजलेला आहे.
आपला शिजला आहे, त्यात टाकून घ्यायचा आहे ओला नारळाचा चव, जो मी त्याची साल काढून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खवणी असेल तर तुम्ही खवून घेतला तरीही चालेल. त्याची वरची साल काढून घेतली आहे, जेणेकरून आपला भात मस्त पांढरा शुभ्र दिसावा यासाठी. त्याची व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले होते, ते ड्रायफ्रूट्स आपण याच्यात टाकून घ्यायचे. जे तळलेले ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा आपण याच्यात टाकून घेतलेत असतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नारळाचं दूध घातलं तरीही चालतं. ज्या भांड्याने आपण तांदूळ घेतले होते ते एक भांडं मी साखर घालतीये. तुम्ही गुळाचं सुद्धा करू शकता. मात्र जर तुम्ही गुळाचा केला तर तुम्ही जायफळ घालायचं आहे त्यात. या स्टेजला अजून थोडंसं केसर ॲड करते कलर येण्यासाठी. मस्त केसरचा असा कलर येतोय छान. आता आपण याच्यावर एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि एक 5 मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे गॅस बंद करून, म्हणजे तो थोडासा मोकळा होईल आणि छान असा जर कुठं कच्चा वगैरे राहिला असेल तर तो शिजून येईल. तर तयार झाला आपला मस्त असा नारळी भात. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.